जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईनंतर महानगरपालिकेच्या समोर मनसेचे फटाके फोडून जल्लोष. महानगरपालिकेसमोर फटाके फोडून मनसेनं केला आनंद उत्सव साजरा. आज दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईनंतर मनसेकडून जालना महानगरपालिकेवर फटाका फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. जालना महानगरपालिकेच्या कामावर स्थगिती आणण्यात यावं अशी मागणी मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी केली आहे. यावेळी मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे, मनसेचे जिल्हा सचिव विलास तिकांडे, आर आर पाटोळे, मनसेचे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष बाळू काळे यांसह मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जैसी करणे वैसी भरणे, जैसी करणे वैसी भरणे. महाराष्ट्र निर्माण सेनेचा जैसी करणे वैसी भरणे, जैसी करणे वैसी भरणे, जैसी करणे वैसी भरणे. महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, जैसी करणे वैसी भरणे, जैसी करणे वैसी भरणे.
नगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर हे अडक अडकले गेलेले जाळीमध्ये, काय सांगणार?
जय महाराष्ट्र. मी राहुल बाबाराव रत्नपारखे, महाराष्ट्र निर्माण सेना शहराध्यक्ष जालना व माझे सहकारी मित्र विलास तिकांडे असतील, शरद मांगदरे, बाळू काळे, महेश नागवे, आमचे आर आर पाटोळे, डोळसे दादा, सगळेच आमचे मित्र योगेशजी कदम, हे सर्वच आज आम्ही जालना शहरवासी खरं पाहायला गेलं तर एवढा आनंद साजरा करतो आहे. अक्षरशः आम्ही काही ठिकाणी मिठाईसुद्धा वाटली. आज आम्ही आमचे फटाके वाजून आमचा जल्लोष आम्ही साजरा करतोय, कारण की सर्वात जास्त अगर त्यांनी त्रास कोणाला दिला असेल तर तो आमच्या जालनाकराला दिला, म्हणून आम्हालाही सर्वात जास्त खुशी झाली. आम्ही एक राजकीय पक्ष म्हणून त्याचा विरोध करत नाही, त्याच्या कामाला आमचा कायम आम्ही विरोध केलेला आहे. आणि जे जे भ्रष्टाचारी अधिकारी इथे येईल, जो जो लाचखोर अधिकारी इथे येईल, आम्ही त्याला असाच असा विरोध करू, कारण की आम्ही सत्तेच्या मागे उभा राहणारे लोक आहोत. आम्ही कोणाच्या भूल थापाला बळी पडून त्याच्या ऐकणारे लोक नाही आहे. म्हणून आमचं महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने तुमच्या चॅनलमार्फत जालना शहरच्या कलेक्टर असतील आणि जालना जिल्ह्याचे कलेक्टर असतील व सं छत्रपती संभाजीनगरचे उपायुक्त आयुक्त साहेब असतील, याला स सर्वांना आमची अशी विनंती आहे चॅनलमार्फत की जो हा भ्रष्टाचारी अधिकारी इथं अँटी करप्शनवाल्यांनी जो धरल्या गेलेला आहे याच्यावर याची सर्व चौक चौकशी झाली पाहिजे, याच्या गावाकडची प्रॉपर्टीची याची माहिती निघली पाहिजे. व तसेच आतापर्यंत जेवढ्याही अधिकाऱ्याला व ठेकेदाराला त्यांनी त्याच्या सहीनुसार जेवढे जेवढे कामं झालेत हे तत्काळ हे सर्व कामं थांबवण्यात आले पाहिजे, कारण की हे कामं थांबले नाही तर भ्रष्टाचार थांबला नाही असा आमचा आरोप आहे. अगर हे कामं थांबले नाही तर भ्रष्टाचारच थांबला नाही, मग भ्रष्टाचारी अधिकारी पोलीसच्या गजाआड जाऊन फायदा काय?
म्हणून आमची अशी मागणी या चॅनलमार्फत जेवढेही कामं या ह्या अधिकाऱ्यांनी सँक्शन केलेले आहे हे तत्काळ थांबवण्यात यावे, कारण की याच्यामुळे फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. कारण की टक्केवारी आमचे आयुक्त साहेब टक्केवारी घेतल्याशिवाय कोणाचंही काम करत नव्हते. म्हणून आमचा असा आरोप आहे की लवकरच्या लवकर ह्या सर्व कामावर स्थगिती सन्माननीय अधिकारी महोदयांनी आणावी अशीच आमची विनंती राहील. व तसेच शोध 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 पत्रिका आणि आमची अशी विनंती राहील की याची लवकरात लवकर शोध पत्रिका करून सर्व आधी जेवढे बी अधिकार यांनी हे केलेले आहे, याच्या गाड्याचे काय टेंडर असतील हे सुद्धा चेक करण्यात यावे, यांनी दिलेले सर्व टेंडर चेक करण्यात यावे अशी या चॅनल मार्फत आम्ही विनंती करतो आणि बोलतो, थांबतो.
आम्ही मनसेच्या वतीनं
जय महाराष्ट्र, जय मनसे. सत्य हा सत्य हा परेशान असतो पण पराजित नसतो. आज आमच्या जालनाकरांनी हे दाखवून दिलंय की सत्य फक्त परेशान असतं पण
महाराष्ट्र नवनिर्माण
आता आता
पराजित नसतं.
सेनेचा
गोरगरिबांची खरी दिवाळी साजरी होणार का? खरी दिवाळी गोरगरिबांची दिवाळी साजरी होणार का?
बिलकुल बिलकुल आज खरं घोर घोर गरिबाची दिवाळी साजरी होणार, पण ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टदारांनी पैसे देऊन लाच घेऊन देऊन आतापर्यंत ज्या अधिकाऱ्याकडून कामं करून घेतले त्याची तर त्याच्यात उलटा बॉम्ब पडला, त्याचा शिमगा
फोन पण झाले त्यांचे फोन.
शिमगा असते तर साहेब शिमगा.
मला सांगा, तुमच्यावर देखील तीनशे त्रेपन्न दाखल केला होता. तुम्ही जनतेच्या हितासाठी तुम्ही महापालिकेमध्ये शाईफेक आंदोलन केलं होतं. आता खरा तुम्हाला न्याय मिळाला का?
न्याय न्याय तर मला तेव्हाच मिळाला ज्यावेळेस मी त्याच्या अंगावर त्याच्या शाई फेकणार होतो, पण तो वाचला. आम्ही ज्यावेळेस लोकांच्या समाजासाठी त्याला गेलतो तर हे मला आतमन टाकायचं कारण तो नाहीये, याच्या मागं जो आका बोका आहे का त्यानं मला आतमन टाकेलंय. खरं म्हणलं तर त्याची शासकीय मालमत्ता नसून त्याची प्रायव्हेट मालमत्ता बसा, त्याच्या नातेवाईकाची मालमत्ता बसा. त्यानं आतापर्यंत जेवढं आमचे शहराध्यक्ष जे भाऊ म्हणलेत तसं काम जरी झालं, अरे बाबा आम्ही भीक मा भीक मागो आंदोलन करून त्याला एक एक रुपये पाडलाय, एवढा भीक मागे अधिकारी होता यो. बरं गेलं. मी तर म्हणजे त्याला हळकायला लागलेले सर्व सामान्य लोकांची, जेवढं बी अतिक्रमण काढलं त्यांना पूरग्रस्तांचे याचे मी त्याला हळकायला लागले. जे झालं ते चांगलं झालं. इथून पुढे असे भट्ट अधिकारी आणू नका, नाही तर असेच आम्ही फटाके वाजवून असं जल्लोष करू महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर हे जाळ्यात अडकलेले आहे.
आज खरा ज्या एक महिनापूर्वी त्यांना ज्या जालना शहरातल्या ज्या सामान्य नागरिकाला त्रास दिलाय की जो त्यांना आदेश कुठून काढला होता की ज्या लोकांना दहा दहा हजार रुपये त्यांना तात्काळ भरावा म्हणून अशा कोर्टामार्फत नोटिसा दिल्या. काही लोकांना कोणाचे मणिमंगळसूत्र गहाण ठेवले, ज्या लोकांना अक्षरशः कधी कोर्टाची पायरी चढली नाही असा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यामुळं त्या जनतेला कोर्टाची पायरी चढण्याची वेळ आणली होती ह्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना. त्याच्यामुळं आज खरंच ज्या कोणी मा जालना शहराच्या लोकांना ज्यांना कोणी दहा दहा हजार रुपये भरले, आज त्यांच्या खरंच त्यांना कोणी सोनं ठेवून गहाण ठेवून पैसे भरले, आज त्या लोकांना सणासारखा सण असून त्यांच्या घरात दिवा लावायला सुद्धा पैसे नाहीये आणि हा जो अधिकारी हा काल दहा लाख रुपये घ्या, दहा लाखाची मागणी करतो स्वतःच्या घरात बसून आणि दुसऱ्याच्या घरात स्वतः साता दिवा लावायला सुद्धा पैसे नाही ठेवले येणार. एवढा म्हणजे याच्या काळजीपूर्वक यांना असं जाणून बुजून दिवाळीच्या तोंडावर गोरगरीब जनतेला खूप मोठा त्रास दिला.
का ना आपलं?
मी शरद पाटील मांगदरे, मनसे उपजिल्हा अध्यक्ष.